तर मित्रांनो, हे आमचे शेवटचे क्षण, शेवटच्या क्षणाची तयारी. हे बघा, शेवटच्या क्षणासाठी सगळेजण बसलेले आहेत फोटोसाठी. जेवढा आनंद होतोय तेवढं दुःख पण होतंय, कारण असे मित्र परत मिळणं खूप अवघड आहे. आता थोडीशी वाढलेली संख्या दिसेल तुम्हाला. हे सगळे आले काय? ए जा बस जा ना कुठेतरी.
कडक रे Haridas.
तू मेन आहेस बाबा. हे केटीला यायचंय परत. थांबा थांबा, हे थांबा लीडर माझा आणि मला. हे तर हा बघा, केक पण आणलाय आम्ही सेलिब्रेशनसाठी. शेवटचे क्षण सेलिब्रेट करायचे आहेत आम्हाला सगळ्यांना. हा जाम खुश आहे कारण ए एकटा नको कापू ठेव इथं.
एक्झाम झाल्याबद्दल मी खुश, खूपच खुश आहे.
काय बोल बोल. चला आता केक कापूया. तो ऑटोग्राफ ऑटोग्राफ ए आई शपथ, सगळ्यांचे ऑटोग्राफ घेतले भावानी. हे आता
मार्कर दे कुठे लाल
ए इथं काय नाही, इथं पण चालेल. ए पाठी मागून कसं दिसेल मला? आई शपथ.
हे बास दे, एक देते.
फोर सेमला, ए फोर सेमला
फोटो काढ आलेली माझी सही.
फोर सेमला केटीबीटी लागली मग काय करशील?
काय नाही, सिव्हिल सिव्हिल. ए मार्कर द्या, साईन करायचे.
हे सर आले
ए सर, जरा टाळ्या. अशा प्रकारे आमचे प्रिन्सिपल, अशा प्रकारे आमचे प्रिन्सिपल सर आता.
आमचे प्रिन्सिपल. सर या ना. सगळ्यांना बोलवतो. चला तर लोकेशन चेंज होते, लोकेशन चेंज होते, केक कापण्याचं लोकेशन चेंज होते.
तिथे जरा कालोख कालोख येते, त्यामुळे आता दुसरीकडे चाललोय आम्ही केक कापायला. तुला काय वाटतंय, आपण सेलिब्रेशन करतोय?
अरे माझ्या आयुष्याचे ल लागले, ल आयुष्याचे ल.
सेलिब्रेशन खूप मोठ्या अं, खूप मोठ्या उत्साहात पार पाडणार आहे. शेवटची बॅच आहे आमची, आज शेवटचा दिवस आहे आणि सगळी पोरं इथं जमलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि दोन दोन थराचा केक आणलेला आहे, तो आता आम्ही दाखवत नाही तुम्हाला.
हा, केक भावानीच आणलाय आपल्या तळ्यातून.
मीच आणलाय मगाशी जाऊन केक.
हा,
आणि मी रोहितचे खूप खूप आभार मानतो त्याला. त्यांनी तीन दिवस अथक अथक प्रयत्न अथक
ते कॉलेजचे दिवस आहे ना, आयुष्यात कधी विसरणार नाही.
एका एकाने एका एकाने बोला, एका एकाने बोला.
रोहितनी तीन दिवस अथक परिश्रम करून सर्वांना खर्च करून वडापाव पण आणले आज आणि आज केक पण आणलेला आहे. त्याबद्दल मी त्याचे मनापासून धन्यवाद मानतो.
सगळे पोरं खुश झाले.
धन्यवाद, thank you thank you thank you.
चांगली वाटली M S C.
भारी वाटलं.
जाम गोरा दिसतोय, जाम गोरा रोहित.
ए, इथं वारा येतोय एकदम.
हे कट करा व्हिडिओ.
टाकल ब्लॉगला.
हे चोरी चुपके खा रहे.
अबघ मी खाल्ला जा, काय करणार आहेस?
खाल्लं काय? केकची वाट लावली पण.
केक आला, पाऊस आला, चल.
तर आता झूच्या लॅब मध्ये आलोय आम्ही, कारण बाहेर पाऊस आलाय. टाटा. सगळेजण खुश आहेत, सगळेजण, कारण एक्झाम संपलेली आहे, कॉलेजचं आयुष्य संपलेलं आहे. काय नुसते फोटो, माझा फोन स्टोरेज फुल होईल. सर सरांची पण मस्ती.
आणि आम्ही केक आणलेला आहे. Ladies and gentleman, ladies and gentleman.
Okay चल. भाव ऐकतच नाही माझा, काढल्याशिवाय थांबतच नाही, ऐकतच नाही. शेवटी वाट लावली माझ्या शर्टाची. सगळे शिक्षक एकत्र येऊन केक कापणार आहोत, त्यासाठी थोडेसे थांबलोय. तोपर्यंत आपण आहे ना झूची लॅब, आमची झूची लॅब एक्सप्लोअर करूया. सगळे किडे वगैरे आहेत, हे हाडं वगैरे ओरिजिनल एकदम. हे सापाची कोस, हा मासे आणि अक्कू. लॅब मध्ये काय काय आहे ते बघा आमच्या. हे मेन आहेत आपले. आणि इकडं सगळे विद्यार्थी बसलेत. तर फोटोग्राफीचं तुला काय वाटतंय, आपण आता परत कधी भेटू?
आता आपण रिझल्ट घ्यायला येणार आहोत थर्ड सेमचा.
त्यासाठी आम्ही सेलिब्रेशन सेलिब्रेशन म्हणून
सँड ऑफ
सँड ऑफ म्हणून हा केक.
एकतीस तारखेला सगळ्यांनी यायचं आणि माझा केक कापायचा.
नक्की सर.
चालेल चालेल.
माझं नाव कुठे गेलं? बरोबर आहे ना, याला त्याला त्याला सांगितलं, कुठे गेला कल्पेश?
हा सर.
त्याला त्याला काय वाटलं काय माहित नाही तुम्हाला सगळ्याला. तुम्ही केक आणला, मी पहिल्यांदाच मला वाटतं दहा वर्षातून पहिल्यांदा अशी घटना झाली, कारण मलाच माहित नाही. कदाचित आपली प्रिन्सिपल असताना नाही माहित नसेल, दहा वर्ष असं कधी झालंच नाही.
नाही, पहिल्यांदाच झालं.
हा, आणि ते आम्हाला हे पहिल्यांदाच बघायला मिळालं. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण सगळे पाहिजे होते.
सर आहे का दिसतोय?
माझ्या प्रोजेक्टचे दोन स्टुडंट गायब दिसतात.
ते बुलेटवर गेले आता, ते बघू तुम्ही.
नील नील नील.
ते आता अनस्टॉपेबल आहे, ते थांबत नाही आता.
सर बाकी सगळे,
सर
तुम्ही या पुढे.
सर बाकी सगळे.
सर तो नील बोलत होता.
या रे या पुढे.
ते त्यांच्याकडनंच केक कापावं लागेल, ते बाजूचे
यश पण होता इथं, घरी चेंजिंग साठी गेला वाटतं.
बेस्ट. आणि ही बॅच खरोखर ऍक्टिव्ह पहिलेपासून होतीच आणि ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी तुम्ही केलेल्या आहेत आणि हे पण पहिल्यांदाच असं घडतंय, जसं बगाळे सर बोलले की ते चांगली गोष्ट आहे आणि खरंच खूप चांगली बॅच भेटली.
Thank you sir.
तरी पण एकदा
<laughs>
बाकी तुम्ही सुज्ञान आहे सगळे, बोलायची गरज नाही. ठीक आहे, wish you all the best.
बरं, मगाशी ऑलरेडी मी बरेच काही मुलं आले होते, त्यांच्या त्यांना बोललोय, पण तरी सुद्धा कसं आहे, सेलिब्रेशन करतायत. तुम्हाला असं मी असं म्हणतोय, तुम्ही जास्त गुंतणार आहे.
आज टेन्शन घेऊ नका परत असं, आज रिलॅक्स व्हा.
एकमेकांना हा एकमेकांना भेटणं असेल, काय असेल, इथून पुढे सगळेजण असे अडकणार आहेत ना की तुम्हाला एकमेकांचा वेळ सुद्धा भेटणार नाही. पण हे जे काही एन्जॉयमेंट तुम्ही आज केलंय ना, हे वर्षभर करायला पाहिजे होतं. तरी सुद्धा काही मुलांनी कॉलेजचं नाव म्हणजे इव्हेंटमध्ये सहभागी होऊन उडानमध्ये असतील, काय असतील, तिथं चांगल्या पद्धतीने नेली असेल. अजून अजून एक आहे ना आपला बॉडी बिल्डर,
बॉक्सर.
हो, स्पोर्ट्सचे झाले, उडानचे आहे जाधव आहे आमची टीम.
बॉक्सिंग, चांगलं चांगलं नाव काढलेलं आहे. तुमच्या बॅचमुळे कॉलेजचं नाव काही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने निघालेलं आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला माझ्याकडनं विशेष करून धन्यवाद. पण इथून पुढे भविष्यात पुढे कॉर्पोरेट जगतात जाणार ना, तर काही गोष्टी खूप पाळायला शिका, वेळेत काम करायला शिका, काही सांगितलं असेल चार गोष्टी विचारून करायला शिका, आणि भविष्यात कधी कुठे काही अडचण आली तर आम्हाला परत भेटायला शिका. काय अडचण नाही, आम्ही इथंच आहोत.
नाही येणार आता.
पण स- माझ्याकडनं सगळ्यांना, डिपार्टमेंटकडनं, विभागाकडनं, कॉलेजकडनं तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. असंच येत राहा, मध्ये मध्ये भेटत राहा. एकतीस ऑगस्टला येणारच आहात.
झालं नियोजन
झालंय.
दुसऱ्याचं नाही हा? आम्हाला पण कळवायचं.
रिमाइंडर लावून ठेवा. <laughs> सर आज काही बोलणार नाही, एकतीसलाच बोलतील वाटतं.
बोलतो ना, मला फार टेन्शन आलं एकतीस तारखेचं.
नियोजन करून टाकले.
तर काय सुद्धा टेन्शन नाही, तुम्ही या, काय अडचण नाही, आपली सगळी तयारी आहे. तुम्हाला माहित आहे मी कसा आहे.
कारण त्यांना माहिती आहे श्रावण लागलेला आहे.
तर सगळ्यांना बेस्ट लक आणि सगळ्यांनी सुंदर प्रॅक्टिकल केलेलं आहे.
तर सोनवणे सर असते तर आम्हाला युथमध्ये अपेक्षा वगैरे आम्हाला आम्हाला माहीत नव्हतं. सोनवणे सरांनी आम्हाला उडानमध्ये त्यामध्ये पार्टिसिपेट करायला सांगितलं, पण आमचं पहिलं हो नाही हो नाही चाललेलं. पण नंतर सर जबरदस्ती केली, जबरदस्ती केली, पण नंतर आम्हाला समजलं की त्यामध्ये एन्जॉयमेंट पण खूप आहे.
जबरदस्ती.
जबरदस्ती
कंपल्सरी केलं.
तर त्यातनं आम्ही केलं पार्टिसिपेट, पण नंतर आम्हाला समजलं की त्यामध्ये पण खूप मजा आहे, तर अदर ॲक्टिव्हिटीमध्ये पण खूप मजा असते, त्यामुळे आम्ही सुद्धा पार्टिसिपेट केलं. किशोरी होती, दिव्या होती, अपेक्षा होती, त्यांनी पण मस्तपैकी पार्टिसिपेट केलं.
ॲक्च्युली सगळ्यांमध्ये ते गट्स आहेत, सगळ्यांमध्ये ते गट्स आहेत, फक्त तुम्ही समोर यायला घाबरता.
आणि खूप खूप आभार म्हणजे आमच्या सर्व ग्रुपकडनं बंगाली सरांना, कारण एवढे एक्झामिनर असून सुद्धा रात्री संध्याकाळी येऊन आमच्यासाठी दहा साडेदहा वाजेपर्यंत थांबायचे. आणि रा- आम्ही रात्री राठोड सर म्हणजे सगळ्यांवर लक्ष होतं राठोड सरांचं. सर असं नाही का आता हे ही बॅच वेगळी आहे, ती बॅच वेगळी आहे, सगळ्यांवर लक्ष ठेव. जसं देवरे सर पण आमच्याकडे होते, सगळे सगळ्यांना काय क्युरी असेल, सोनवणे सर, निकम सर, कौस्तुभ सरांकडे सुद्धा आम्ही एकदा फेरी मारली, तर कौस्तुभ सरांनी पण सांगितलं आम्हाला. तर स्पेक्ट्राचं देवरे सर तुम्ही जे सांगितलं ना हायड्रोजनचं, ते आम्हाला खूप म्हणजे बरं पडलं. त्या एच वन एन मध्ये सांगितलं, ते आता वायवाला पण तेच विचारलं गेलं, ते आम्हाला सांगता आलं. परत कौस्तुभ सरांनी सुद्धा आम्हाला सी थर्टीनचं कसं काढायचं, परत ब्रॉड पीक आल्यावर कोणता कंपाऊंड प्रेझेंट असतो किंवा कोणता ॲसिड असतो, ते सगळं सांगितलं. त्या आम्हाला खूप बरं वाटलं. म्हणजे वायवाला आम्हाला फेस करत पण आलं. आणि तसंच म्हणायला गेलं तर लॅबोरेटरीमध्ये आमच्या ज्योती मॅडम आणि मॅडम त्यांनी तर आम्हाला चांगलंच, म्हणजे काही लागलं तरी आम्ही दहा वेळा मॅडमला जायचं बोलवायला, मॅडम कधी नाही चिडले नाही.
पोरींकडून इन ॲडव्हान्स. काय बोलले, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा फक्त. सगळे केकवर तुटून पडले यार. माझी पण घे, मी पण घेतो केक काप खायला.
व्हिडिओ घेतले. ए घे तर, अरे मोबाईल तर.
सरांबरोबर फोटो.
त्याच्यावर नाही रंगवले का काही? ॲप्रॉन ऍक्च्युली रंगवायची नसते.
हे आपल्याला कोण गेलं मग फोटो?
काले आलाय काले.
तर हे आमचं कॉलेज खूप मिस करणार आहोत आम- आम्ही लोक. आणि इकडे फोटोशूट अजून चालूच आहे. साडेपाच वाजले तरी फोटोशूट चालूच आहे.
हा, मला पण दाखव बाबा.
हा,
केतन येलकर. पाच वर्षांनी भेटू आपण.
पाच वर्षांनी कसं काय ते
नवीन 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 ह्याच्यामध्ये.
पीएच डी करायचे. चला, काही जण चालले, आपण पण निघूयात. हा, तर चला, तिकडे गाडी लावले.
आणि भावांनो, मिस्टर Haridas त्यांना खूप खूप सबस्क्राईब करा, लाईक शेअर comments चा वर्षाव पडू द्यात त्यांच्या.
सबस्क्राईब. हम्म thank you भावा. तू पहिले व्हिडिओ बघतोस काय माझ्या?
<laughs> भाव शंभर टक्के बघणार, तुम्हाला मेन्शन करत जा, ठीक आहे?
याला प्रत्येक व्हिडिओला मेन्शन करीन आता वाटतं.
हा हा मेन्शन करत जा प्रत्येक व्हिडिओला, ठीक आहे?
चालेल,
आणि भावाला खूप खूप तुमचा आशीर्वादची गरज आहे सध्या, आशीर्वाद सगळ्यांनी द्या, लाईक कमेंट शेअरचा वर्षाव पडू द्या. आता गणपती येणारच आहेत, तर भाऊ आपला गणपतीला प्रत्येक दर दिवशी व्हिडिओ पाठवेलच, कारण माहिती आहे कोकणातला सण आहे हा, त्याच्यामुळे साजरा होणारच.
thank you. हा,
नारळी पौर्णिमा पण येणार आहे, त्याचे पण व्हिडिओ भाऊ शंभर टक्के करणार, ती पण गॅरंटी आहे.
चल,
त्याच्यामुळे भावाला खूप खूप सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
Thank you.
चालेल, thank you Chetan. निघूया. ॲक्च्युली कॅमेऱ्यामध्ये बोलायचं असलं की कोण ना कोणतरी किंवा बॅकग्राऊंडला पण जाम आवाज. बघितला जल्लोष, एकदम जोरात जल्लोष. बापरे, म्हणजे शेवटचा क्षण, शेवटचा दिवस, म्हणजे जाण्याचा क्षण. आणि केक वगैरे अचानक एकदम झाला, सरप्राईज होता पूर्ण स- शिक्षकांसाठी पण आणि आमच्यासाठी पण. म्हणजे काही पोरांमध्ये डिस्कशन झालं आणि अचानक केक वगैरे आणला आणि शुभेच्छा वगैरे सरांनी दिल्या. खूप शिक्षकांनी पण खूप सपोर्ट केला आम्हाला एम एस सी पूर्ण करायला, परीक्षा वगैरे द्यायला, आणि म्हणजे खूप सपोर्ट. म्हणजे आत्ता काय बोलू व्हिडिओमध्ये ते पण मला सुचत नाही. फायनली आमचे शेवटचे दिवस पण संपत आहेत आणि कॉलेज पूर्ण होत आहे. आता पुन्हा कॉलेजचं आयुष्य पण आम्हाला बघावं, म्हणजे कॉलेजचं आयुष्यच संपलं, आता खरं आयुष्य, खरं म्हणजे खूप एन्जॉय केला. आता टेन्शनवालं आयुष्य जगा जगायची, म्हणजे टेन्शनवालं आयुष्य सुरू होईल इथून गेल्यानंतर.
आणि गेटच्या बाहेर पडताना जाम म्हणजे कसं तरीच वाटतंय, एक्सप्लेन नाही करू शकत शब्दात. चला टाटा बाय बाय.
दोन तीन.